Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Baji, happy birthday to you.
Bajind, happy birthday to Bajind.
नमस्कार, मी श्रद्धा गावडे पाटील. हे माझं माहेर आहे. बाजिंदमध्ये आमचा हा दुसरा तिसरा अनुभव असावा की आम्ही जेवण करण्यासाठी आलो. एक ॲग्रो टुरिझम आहे. अं, खूप साऱ्या ॲग्रिकल्चरच्या वातावरणात केमिकल विरहित फूड खाण्याचा आणि अगदी ह्या अं, ठिकाणी आल्यावर मला कधीच हॉटेलला आलोय असं वाटलं नाही, तर माहेरात आल्याचा एक आनंद मिळतो. सगळा परिवार, सगळे हॉटेलचे लोक, हे हॉटेलचे लोक आहेत असं कधी वाटलंच नाही की आपण माहेरात आलोय. सर, त्यांचे चिरंजीव, सुनबाई यांच्याकडे आल्यावर उत्तम चव आणि गोड माणसा याचा आम्ही खूप सुंदर आस्वाद घेतो नेहमी. असंच पुन्हा पुन्हा तुमचे खूप सारे वर्धापन दिन होत, पुन्हा पुन्हा आम्हाला या सगळ्या वर्धापन दिनाला बोलवावं आणि ही छान चव तुमची अविरत तुमच्या तालुकाभर, तुमच्या महाराष्ट्राभर पोहोचावी अशा मी माझ्या गावडे परिवाराकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
आज पंधरा एप्रिल आज पंधरा एप्रिल आपलं बाजिंद दोन हजार बावीस साली आपण पंधरा एप्रिल या दिवशी आपण या बाजींची सुरुवात केली होती. या सुरुवातीच्या काळामध्ये आपण ही एक संकल्पना मांडली होती की आपल्या शेतावरच आपला घरचा भाजीपाला वापरून किंवा जे काय आपण जेवण देणार आहे त्याच्यामध्ये केमिकल विरहित आणि जे घरगुती आणि फ्रेश भेटेल अशा पद्धतीने आपल्याला जेवण द्यायचं आहे, असा एक संकल्पना आपण मांडली होती घरच्यांसमोर. त्यानंतर त्याला एक दिशा मिळाली की हे कृषी पर्यटन आपल्याला करता येईल. त्या कृषी पर्यटनाच्या माध्यमातून आपण आज दोन वर्षानंतर हे दोन वर्षाचे अनुभव घेऊन आज दोन हजार चोवीसमध्ये तिसऱ्या पर्वासाठी पदार्पण करतोय. तर आजचा हा दिवस याच्या या सगळ्यामध्ये आपल्याला जे लाभलेले आपले स्टेक होल्डर्स, म्हणजे जे आपल्याला माल, कच्चा माल पुरवतात किंवा आपल्या शेतीमधून जे काही मिळतंय, या सगळ्याच्या माध्यमातून आपण हे सगळं चालवतोय. तर या सगळ्याच्या आजच्या दिवशी मी सगळ्यांचं आभार मानेल की आज आपण जे पिकवतोय तेच आपल्या ग्राहकांपर्यंत, पर्यटकांपर्यंत, आपल्या पाहुण्यांपर्यंत आपल्याला ते योग्य रीतीनं पोहोचवता येते आणि हेच आपण पुढे कंटिन्यू ठेवतोय. आणि यासाठी तुमच्या सगळ्यांची आणि पर्यटकांची, पाहुण्यांची, सगळ्यांची साथ नक्कीच लाभेल असं मी सगळ्यांकडनं अपेक्षा करून अशी साथ द्या असं विनंती करतो.
हे जे हे जे बाजिंद नाव तू ठेवलंय, हे नाव पाठीमागे तुझी एक काहीतरी वेगळी कहाणी आहे. ते काय, कशावरून हे बाजिंद नाव आले?
जसं लॉकडाऊनचीच संकल्पना ही बाजींची होती. लॉकडाऊनमध्ये मी घरी राहिलो, घरी राहिल्यानंतर जे काही शेती बघितली, शेतीमध्ये आपल्याला काय काय करता येऊ शकतं या सगळ्या गोष्टींनंतर बाजींची संकल्पना मांडली. तर त्याचं त्याच पिरियडमध्ये लॉकडाऊनच्या एक कादंबरी वाचण्यात आली. एक महाराजांचं पुस्तक आहे बाजिंद नावाचं, मग पैलवान गणेश मानगुडे यांचं. ते वाचल्यानंतर त्याच्यामध्ये एक बहिर्जी नायकांचं पात्र होतं की जे अमर्याद जिद्दीचं होतं, की त्या जिद्दीच्या पाठीमागे आजपर्यंत कुणाला कळलं नाही की ते पात्रामागे कोण होतं आणि त्या पात्राने काय काय गोष्टी केल्यात. असं एक त्या पात्र त्या कादंबरीच्या माध्यमातून लक्षात आलं, तो शब्द कळाला. तो शब्द कळाल्यानंतर काही अर्थ शोधल्यानंतर एक हळदीचा रंग बाजिंद असा एक होतो किंवा अमर्याद जिद्द असा एक होतो. या अर्थानंतर मग बाजिंद हे नाव ठेवलं होतं.
आज बाजींचा दुसरा वर्धापन दिन साजरा होत असताना अतिशय आनंद होतोय. एक छोट्याशा संकल्पना म्हणत असताना त्याला एक चांगलं मूर्त स्वरूप मिळालं आणि त्यामधून बाजिंद बेतगावचा हे नाव फक्त पिंपळवंडीमध्ये न राहता तालुकाभर प्रसिद्ध झालं, मुंबई पुण्यापर्यंत प्रसिद्ध झालं, यामध्ये आनंद होतोय. जो जो बाजिंदमध्ये येतो तो एक वेगळा आनंद घेऊन जातो आणि तो बाजिंद परिवाराचा होतो, याचा सार्थ अभिमान वाटतोय. जे काही केलं जातंय, आपली मुलं परदेशात पाठवण्यापेक्षा किंवा इतर कुठल्या क्षेत्रात अधिक आपल्यापासून दूर पाठवण्यापेक्षा आपल्या शेतामध्ये आपलं काही कौशल्य दाखवून काही ना काही वेगळ्या माध्यमामधून एक सेवा करतायत याचा आनंद होतोय आणि ती सेवा सगळ्यांच्या प्रती चांगली उतरते, त्याची वाहवा करतात, हाही एक मनाला आनंद देणारी निश्चित सुखावह अशी घटना आहे. बाजिंदमध्ये जे जे पदार्थ केले जातात त्याबद्दलचा मागोवा घेतला जातो, त्यावेळेला तो घरगुतीचा आस्वाद त्याच्यामध्ये असल्याचा असं पूर्णपणे जाणवतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे काही हॉटेल व्यवसाय आहे तो कामगारावरती अवलंबून असतो, परंतु त्यामध्ये माझी सुनबाई असेल, माझी दोन मुलं असतील, ही पूर्णपणे त्यांनी झोकून दिलेलं आहे आणि कोणत्याही प्रकारची कामं करण्याची हिंमत त्यांनी त्याच्यामध्ये ठेवलेली आहे. माझ्या सुनेनं तर अगदी स्वयंपाक करण्यामध्ये म्हणजे कुकचं कामकाज अतिशय आवडीनं स्वीकारलेलं आहे, जी स्वतः एम कॉम डी एड आहे, परंतु नोकरी करण्यापेक्षा आपण आपल्या व्यवसायामध्ये आपण काही ना काही करू याचा मला सार्थ अभिमान वाटतोय. बाकीची माझी पत्नी असेल, छोटी सुनबाई असेल, ते सुद्धा त्यामध्ये सक्रिय होतात आणि वेळोवेळी एक चांगले कार्यक्रम आपल्या बाजिंदमध्ये घडतात. अगदी राजकीय भाग असो किंवा डॉक्टरी पेशातली मंडळी असो किंवा कायदा क्षेत्रातली मंडळी आवर्जून या ठिकाणी येतात, वेगवेगळ्या बैठका घेतात आणि योग्य ठिकाणी एक चांगली ऊर्जा मिळाल्याचा आनंद सांगतात. असाच आनंद आपण यावा, घ्यावा आणि आम्हालाही आनंद द्यावा आणि आम्हाला सेवा करण्याची संधी द्यावी. आपण करत असलेल्या चांगल्या सूचनांचा आम्ही स्वीकार नेहमीच करू. अजूनही आपल्याला चांगल्या गोष्टी करता येऊ शकतील त्या त्या पद्धतीनं करूया आणि या बाजिंद परिवाराचे आपण सर्व एक सदस्य म्हणून या नात्यानं यावं आणि आनंद घ्यावा. आणि आमच्या भगिनी असतील, बंधू असतील, एक कौटुंबिक पद्धतीने येऊन घरच्या पद्धतीने आनंद घेतात, तो तसाच असाच राहो आणि तो आनंद वाढत जावो अशी परमेश्वराकडं प्रार्थना करतो. आणि आपणा सर्वांना दिलेल्या सहकार्याबद्दल आजच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं मनपूर्वक धन्यवाद देऊ आणि आपला प्रेमाचा हा ओलावा अधिक वृद्धिंगत व्हावा अशी आपल्या सर्वांकडून अपेक्षा व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.